संजयनगर परिसरातील संपत चौक येथे भरधाव दुचाकीने चुकीच्या दिशेने येऊन एका मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात पती-पत्नीसह तिघेजण जखमी झाले. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी सौ विशालाक्षी विनायक कुंभार, वय वर्ष 32, राहणार मालगाव यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार विशाल वसंत करंजेकर, वय वर्ष 21, राहणार पंचशील नगर, SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी विनायक कुंभार हे त्यांची पत्नी विशालाक्षी यांच्यासोबत संजयनगर परिसरातील झेंडा चौक ते शांतिनिकेतन शाळेकडे त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 BS 6647 वरून निघाले होते. यावरून समोरून संशयित दुचाकीस्वार विशाल करंजवेकर हा त्याच्या दुचाकी क्रमांक MH 10 BU 3546 वरून चुकीच्या दिशेने भरधाव वेगात आला. त्याने कुंभार यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात विनायक कुंभार हे गंभीर जखमी झाले, तर विशालाक्षी आणि करंजवेकर हेही जखमी झाले. या अपघातात दोनही वाहनांचे नुकसान झाले. अपघातानंतर जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी जखमी विशालाक्षी कुंभार यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार विशाल करंजवेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.